घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज.
जीभ तुमची, चव आमची. हॉटेल शिवानी.
आता ही जबाबदारी माझी. पुन्हा जर नगरपालिका आमच्या महायुतीच्या हातामध्ये जर दिली तरच हे आमचं स्वप्न साकार होणार आहे, नाहीतर हे आपलं स्वप्न अपूर्ण राहणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कितीही कुणी थापा मारू देत, त्यांना फक्त माना हलवा, परंतु बटणं मात्र आमच्या तिन्ही पक्षाचे जे उमेदवार असतील, घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण इथंच दाबा, तरच तुम्हाला घरं मिळतील, असं आवाहन मी या मेळाव्याच्या प्रसंगी आपल्याला करतोय.
गडहिंग्लजमध्ये आज नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते गडहिंग्लज शहरातील घरकुल योजनेचा शुभारंभ आणि बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच वाटपाचा कार्यक्रम यांचा शुभारंभ करण्यात आला.
साठी चोवीस तास राबणाऱ्या मुश्रीफ साहेबांचा.
आमच्या या प्रभागाच्या वतीने आम्ही साहेबांचं स्वागत करतो. फार चांगलं काम झालेलं आहे आणि भविष्यातही आपण त्यांच्या पाठीशी राहूया.
कोल्हापूर, कागल आणि उत्तूर या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी थंब केलेला आहे आणि गडहिंग्लज मार्केट याचे ज्यांनी ज्यांनी थंब केलेला आहे त्या बांधकाम कामगारांना मार्केट या गडहिंग्लज आता अमर आता साहित्य घेऊन जायचं, डबे घरात गेल्यावर आणि तिन्ही चिन्ह लक्षात ठेवायला तर विसरून जाशील. आता झालं काम, चला. तर बंधू याचा लाभ घ्या आणि घरकुलासाठी ज्यांना ज्यांना अर्ज करायचे ते करा. दोन तीन या आठवड्यामध्ये निवडणुकाच्या घोषणा होईल. या निवडणुकीत काही करायचं नाही, फक्त आपण युती राष्ट्रवादीचं घड्याळ, भारतीय जनता पक्षाचं कमळ आणि शिवसेनेचं शिवधनुष्य लक्षात ठेवा आणि सत्ता पुन्हा एकदा आपल्या हातात द्या अशी विनंती करतो. आपले रजा घेतो. दरवर्षी नूतनीकरण करणे फार महत्वाचं आहे. आपण जर रिन्युअल केलं नाही तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. दोन प्रश्न होते. एक होता आपल्या गावातील झोपडपट्टीच्या नियमितीकरणाचा. त्यामध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांकडे दुंडगा मार्ग, मेटाचा मार्ग आणि धबधबा मार्ग या टप्प्यातल्या सगळ्या झोपडपट्ट्या नियमिती करण्यासाठी बैठका घेतल्या. आता हे पूर्ण होत आलेलं आहे. फक्त अडचण काय आहे, की टाउन प्लॅनिंगच्या नियमाप्रमाणे एखाद्या घराला आग लागली की त्याला, अ, ते फायर फायटर जाण्यासाठी रस्ता पाहिजे. तो रस्ता तिथं कमी आहे, तो जास्त व्हावा, त्याचं आपल्याला सवलत घेण्यासाठी तेवढं काम राहिलेलं आहे. मी तुम्हाला शब्द देतो, ही निवडणूक झाल्याबरोबर दुर्गा मार्ग, मेटाला मार्ग आणि धबधबा मार्ग याचं नियमितीकरण केल्याशिवाय मी राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने. एक एक माणसाला पैसा मिळवायचा छंद असतो, एक एक माणसाला दुसऱ्या पक्षाचे पैसे कसे येतील, ट्रंका कसे येतील यासारखा छंद असतो. एकेकाला अनेक व्यसनं असतात, पण मला व्यसन कसलं आहे, गोरगरिबांच्या योजना राबवायच्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायचं, हे व्यसन मला आहे. तीस वर्ष सलग सकाळी साडेपाच वाजेपासून बसणं, लोकांचे प्रश्न समजावून सांगणं, ही तळमळ असल्याशिवाय होत नाही. त्याच्या पोटात आणि त्याच्या ह्याच्यात असलं तरच होऊ शकतं. या निवडणुकीत काही करू नका, सगळं बोगस आहे. बोगस म्हणजे मी विरोधकांना म्हणत नाही, सब झूट आहे, सच काम आहे. आणि म्हणून आम्ही तुम्ही सगळ्यांनी आमचा विश्वास ठेवा.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.